Sthairya, फलटणकरांचं हक्काचं व्यासपीठ.
नमस्कार, मी अभयसिंह जगताप. आज मा या देशाचे माजी कृषी मंत्री आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा लोणंद येथे कृषी प्रदर्शनास भेट आहे. त्याचबरोबर शेतकरी मेळावा त्या ठिकाणी आयोजित केलेला आहे डॉक्टर नितीन सावंत यांनी. त्यानंतर शरद पवार साहेब यांच्या हस्ते मोरफा चा भूमिपूजन, म्हणजे ज्या ठिकाणी सेंद्रिय माल विक्रीसाठी ठेवण्यात येणार आहे असा एक फूड मॉल आहे, त्याचं भूमिपूजन समारंभ तरडगाव या ठिकाणी आहे. तर असे शरदचंद्रजी पवार साहेबांचे दिवसभर कार्यक्रम लोणंद परिसरामध्ये आज होणार आहे आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं हजारोच्या संख्येने शेतकरी बांधव उपस्थित राहणार आहेत. फलटण तालुका, कोरेगाव तालुका, खंडाळा तालुका या सर्व भागातून मोठ्या संख्येने शेतकरी बांधव शरद पवार साहेबांना पाठिंबा दर्शवण्यासाठी, त्याचबरोबर या नवीन उपक्रमांची माहिती घेण्यासाठी या ठिकाणी पोहोचणार आहे.
साहेब, काल जो राष्ट्रवादी काँग्रेसबाबत म्हणजे पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेसबाबत जो निकाल नार्वेकर साहेबांनी दिला त्याबाबत आपण काय सांगाल?
तो निकाल तसा अपेक्षित होता, कारण खरं तर या देशात रूल ऑफ लॉ म्हणजे कायद्याचं राज्य आहे की नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. कायदा जसा पाहिजे तसा वळवून जसा पाहिजे तसा निकाल देण्याची पद्धती सुरुवात झालेली आहे. जर अपात्रतेचा निकाल होता, अपा अपात्रतेसंबंधी जर केस होती तर कोणीतरी अपात्र व्हायला पाहिजे होतं, पण दोन्ही पार्टी पात्र होत असतील तर मग या निकालामध्ये काही अर्थच राहत नाही. मग किमान शरद पवार साहेबांचे तरी आमदार अपात्र करायला पाहिजे होते जर पक्ष राष्ट्रवादी अजितदादांच्याकडे गेला असेल तर. मग यात काय गफलत आहे? शब्दांचं उलटसुलट उच्चारण आणि त्याचा वापर करून कायद्यांमधले लूप होल्स जे आहेत त्याचा उपयोग करून हा कायदा जसा पाहिजे तसा पद्धतीने निकाल देण्यासाठी वापरला गेला आहे. त्यामुळं या निकालाचं अपेक्षित होता आणि खूप जास्त चांगल्या निकालाची अपेक्षा करणं हे मला वाटत नाही आजच्या युगात शक्य आहे.
साहेब, आगामी माढा लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं पवार साहेब आज फलटण तालुक्यामध्ये तरडगाव येथे येत आहेत, तर याबाबत आपण काय सांगाल?
माढा लोकसभेच्या अनुषंगानं तसं पवारसाहेब वैयक्तिक त्याच कारणासाठी असं येत नाहीत, परंतु माढा लोकसभेच्या अनुषंगानं आढावा घेतील, लोकांशी संवाद साधतील, लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतील. परंतु एकंदरीतच माढा लोकसभा मतदारसंघामध्ये, संपूर्ण मतदारसंघामध्ये पवारसाहेबांच्या विचारांना मानणारी, पवारसाहेबांना मानणाऱ्या लोकांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळं शरद पवार साहेबांना त्या बाबतीत पूर्ण विश्वास आणि कॉन्फिडन्स आहे. आणि तरडगावचा कार्यक्रम हा शेती संबंधित आहे, परंतु शेतकऱ्यांशी त्यानिमित्तानं खूप मोठ्या प्रमाणात संवाद साधतील साहेब आणि त्यांच्या त्यांच्या इच्छा अपेक्षा आणि त्यांचं या मतदारसंघाविषयीचं मत जाणून घेतील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sthairya news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.